महादेव मुरलीधर बागल, सेवानिवृत्त पोलीस सब इन्स्पेक्टर. सध्या मी भोसरे अंकित बागल वस्ती आणि बागल वस्तीच्या अंकित आमची ही वस्ती आहे. ही वस्ती गेल्या 50 वर्षापासून इथं आहे. आम्ही इथं राहतो. आमचे चुलते, वडील सर्व इथं राहत होतो. सध्या आमच्या वस्तीच्या पश्चिमेकडे कुंभार प्लॉट आहेत. त्या कुंभार प्लॉटमधील सर्व घाण पाणी, संडासचं पाणी, सांडपाणी, आंघोळीचं पाणी हे सर्व कुंभार प्लॉटमध्ये जे काय सोच खड्डे घेतलेले आहेत त्या सोच खड्ड्याचं काम निकृष्टपणे झालेलं आहे. त्यामुळे ते सोच खड्डा ओव्हरफ्लो होऊन तो आमच्या बागायती शेतीमधून आमच्या घराच्या शेजारून आमच्या जे काय बोर आहेत, शेतीसाठी आम्ही बोर हे केलेले आहेत. आम्हाला पाणी भरपूर आहे, परंतु पिण्यासाठी पाणी आम्ही त्या बोरचं वापरत होतो. परंतु त्या पाण्याची आम्ही टेस्ट केलेली आहे. त्यामध्ये त्या पाण्यामुळे आमच्या भावांना, त्यांच्या मंडळींना, आमच्या पुतण्यांना, त्यांच्या मंडळींना 7 ते 8 लोकांना किडनी स्टोनचा त्रास होत आहे. लाखो रुपया प्रत्येक वेळेस ते खर्च करतात.
किडनी स्टोनचा प्रॉब्लेम झालाय, ही झालाय का?
बरोबर, ऑपरेशन झालेलं आहे.
ऑपरेशन कुठे झालेलं आहे?
एक सोलापूरला झाले, बार्शीला झाले, रघुजी हॉस्पिटल सोलापूर इथं पण झालेलं आहे.
म्हणजे ह्यामुळे त्रास जाणवतो असा साहेब मी निषेध करतो.
धन्यवाद. तसेच तर आम्हाला सांगायचे उद्देश हाच आहे की आमच्या पिण्याचा पाण्याचा प्रश्न आहे, आमचा रस्त्याचा प्रश्न आहे, लाईटचा प्रश्न आहे. आम्ही दिनांक 14/8/2023 रोजी माननीय गट विकास अधिकारी सोलापूर कुर्डुवाडी यांना आम्ही अर्ज दिला होते की आम्हाला पिण्याचं पाणी नाही, पिण्याचं पाणी आहे परंतु पिण्यायोग्य पाणी आम्हाला नाही, लाईट नाही, रस्ता नाही. ह्याबद्दल आम्ही त्यांना 14/8/23 रोजी आम्ही त्यांना अर्ज दिला होता. त्या अर्जावरती काहीही कारवाई झालेली नाही. नंतर आम्ही नंतर परत दुसरा एक अर्ज दिला दिनांक 5/2/2024 रोजी. त्यावेळेस गटविकास अधिकारी शेंडे साहेब, कुठले ते ह्याचे आहे का ते पंचायत समिती शेंडगे साहेब परवा दिवशी इथं येऊन गेले.
पंचायत समिती,
तिनं पाणी केली, पाणी वाहत आहे, गटारीचं पाणी आहे.
पाहणी केली परंतु त्यांचं काय निदर्शनात आज काल पाहणी करून गेले परंतु अजूनही उपस्थित नाही येते. यावर काय मत आपलं?
पण आम्हाला हेच म्हणायचं आहे, ते त्यांनी फक्त आम्हाला आश्वासन दिलेलं आहे, आम्ही तुमच्या पाण्याचा प्रश्न मिटवू, तुमच्या इथं जे काही निष्कृत दर्जाचं जे काम झालेलं आहे स्वच्छ खड्ड्याचं त्याचं काम करू. पण ते आम्हाला ते निष्कृत जे काम झालेलं आहे त्याबद्दल आम्ही माहितीचा अधिकाराखातीर सखोल त्याचा अभ्यास त्यांच्या विरोधात आम्ही अर्जी करणार आहे की ज्यांनी कुणी ते काम केलेलं आहे सोस खड्ड्याचं त्या संदर्भात. त्यामुळे आमच्या 150 लोकांचे जीवित आमच्या जीवाला धोका झालेला आहे.
चालतंय. नमस्कार, police crime reporter VL Waghmare व कॅमेरामॅन संदेश मोरे तसंच.